Kolhapuri thecha म्हणजे नादखुळाच ओ, अगदी झणझणीत आणि चमचमीत. ठेचा बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणार. एकदा ठेचा खाल्ला की दिवसभर जिभेवर चव रेंगाळत राहणार. तर हा कोल्हापुरी ठेचा बनवायचा कसा, कोणती मिरची वापरायची, तर या व्हिडिओमध्ये आपण अगदी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर कोल्हापुरी ठेचा बनवण्यासाठी इथे मी काळसर हिरवी मिरची घेतलेली आहे की ती जास्तच तिखट असते आणि दुसरी जी साधारण पोपटी असते ना ती कमी तिखट असते. तर या मिरचींचे देठ काढून आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून घेतल्यामुळे मिरची भाजताना व्यवस्थित सर्व बाजूने भाजली जाते आणि ही काळसर हिरवी मिरची तिखट असल्यामुळे याचा ठेचा झणझणीत बनवून तयार होतो. जर तुम्हाला जास्त ठेचा तिखट नको असेल तर यामध्ये एक गोष्ट मिक्स करायची, तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेलच. तर या ठिकाणी मी सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे साधारण दोन वाटी इतके आहेत. तर हा ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ एक चमचा, गरजेनुसार तेल व दोन वाटी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला भाजणी करून घ्यायची आहे. तर भाजणी करण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई गरम करून घेतलेली आहे. शक्यतो मिरची भाजताना जाड बुडाची कढई वापरा, म्हणजे मिरची करपणार नाही आणि मिरचीचा जास्त ठसकाही उठणार नाही. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर या लसणाच्या पाकळ्या अर्धा ते एक मिनिट रस उतरेपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. अर्धा ते एक मिनिट नंतर यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. तर हे मिरचीचे तुकडे आणि लसूण आपल्याला सात ते आठ मिनिट लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. सतत उलथाण्याने हलवत हे साहित्य आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जेवढी मिरची चांगली भाजेल तेवढा ठेचा चवीला छान होतो आणि दुसरी गोष्ट, मिरची भाजल्यामुळे त्यात असणारे पाणी निघून जाते, त्यामुळे ठेचा जास्त दिवस टिकतो. तर या ठिकाणी सात ते आठ मिनिट दोन्ही साहित्य भाजून घेतलेले आहे. बघू शकता छान असं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मध्यभागी पुन्हा एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की लगेचच जिरे, तीळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
सर्व साहित्य घालून झाल्यानंतर अर्धा ते एक मिनिट परतवून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनिट साहित्य परतवून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि साहित्य प्लेटमध्ये वगैरे काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ठेचा तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घाला, याचा थोडासा तिखटपणा कमी होईल. शेंगदाणे घालून झाल्यानंतर हे साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करण्यासाठी इथे मी अशा प्रकारच्या उकळीचा वापर करणार आहे. तुम्ही या ठिकाणी मिक्सरचा वापर केला तरीही चालेल. तर थोडंसं साहित्य मी उकळीमध्ये घेतलं, आता बारीक करून घेऊया. बारीक करताना आपल्याला साहित्य जास्त बारीक करायचं नाही, अर्धवट बारीक करून घ्यायचं आहे. तर असा अर्धवट कुटून घेतलेला शेंगदाणा जर जेवताना दाताखाली आला तर जेवणाची चव अजून वाढते. तर बघा, अशा प्रकारे मी ठेचा अर्धवट कुटून घेतलेला आहे, बघू शकता. आता राहिलेले साहित्य आपण अशाच प्रकारे बारीक करून घेऊया. तर या ठिकाणी आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. बघू शकता काय मस्त ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा आपण चपातीबरोबर, ज्वारीच्या, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. तर हा ठेचा साधारण पंधरा ते वीस दिवस टिकतो. फक्त पाण्याचा ओला हात लावायचा नाही आणि मिरच्या धुतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्या, म्हणजे ठेचा लवकर खराब होणार नाही. तर जेवणाची रंगत वाढवणारा, तोंडाला चव देणारा ठेचा तुम्ही नक्की बनवा आणि अशाच तोंडाला चव देणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. धन्यवाद.